आज आपण पाहणार आहोत परफेक्ट फिटिंग कशी करतात आणि एकदम स्टेप बाय स्टेप या फिटिंगमध्ये तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने काही ट्रिक्स आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे. आणि दिवाळी जवळ आलेली आहे, ब्लाऊज सगळीकडे भरपूर ब्लाऊज येत आहेत, भरपूर म्हणजे शिलाई कपडे आलेले आहेत. पण ब्लाऊज जर दिवाळीमध्ये जर खराब झालं आणि फिटिंग जर बसली नाही तर आलेलं कामसुद्धा आपलं राहतं आणि त्याच कामाला आपल्याला डबल डबल वेळ द्यावा लागतो. तर तसं होऊच नाही, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे परफेक्ट सणासुदीसाठी आपण परफेक्ट ब्लाऊज कसं शिवायचं म्हणजे आपलं काम कमी होईल आणि ब्लाऊज जास्तीत जास्त आपल्याला शिवता येतील एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि परफेक्ट हा व्हिडिओ आहे जेणेकरून तुम्हाला तुमच्या कामामध्ये जास्तीत जास्त ब्लाऊज शिवता येतील, कामाचा स्पीड वाढेल. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचा व्हिडिओ एकदम परफेक्ट फिटिंग कशी असते कमी वेळेमध्ये ते पाहूया. चला, आता हे आहे मापाचं ब्लाऊज आणि हे आपण अस्तर वगैरे सगळं जोडून घेतलेलं आहे परफेक्ट. तर आता परफेक्ट फिटिंग कशी करायची ते आता आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया. आणि तुम्हाला अस्तर जोडताना सुद्धा परफेक्ट जोडायचं आहे, कुठंच कमी जास्त करायचं नाही, तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट येईल. नाही तर तुम्ही जर अस्तर चांगलं जोडून नाही जर घेतलं तर ब्लाऊज कितीही तुम्ही शिवणारे असू द्या, परफेक्ट अस्तर तुमचं परफेक्ट नाही आलं तर ब्लाऊज सुद्धा परफेक्ट नाही येत. तर सर्वात प्रथम या साईडचा आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. आणि एक ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स तुम्ही शोल्डर तुमच्या ब्लाऊजचं शोल्डर तुम्ही कमीत कमी ठेवा. ब्लाऊज कधीच समोर या ठिकाणी कधी चोळ येत नाही, या ठिकाणी घोळ येत नाही आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट आपला जो इथला जो आकार असतो आपण गळ्यात घालतो व्यवस्थित, आपला नेकलेस असेल, हार असेल कोणता, तर ते परफेक्ट असं बसतो पसरट असं शोल्डर, छोटंसं शोल्डर आणि गळा थोडासा असा मोठा डीप छान एक पसरट. तर याप्रमाणे आपण हे ब्लाऊज होणार आहे आपलं. आणि जर तुमचा गळा जर उतरत असेल म्हणजे शोल्डर जर उतरत असेल तर त्याला एक ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स पाहूया कोणती आहे. आता आपलं शोल्डर उतरतंय तर आपण काय करायचं, या आता आपण हे सरळ घेतले आहे, हे सरळ जोडून घेतले, पण आपण ना गळ्याकडचा भाग थोडासा डाऊन करायचा, म्हणजे गळा कधीच शोल्डर आपलं उतरत नाही, एकदम पॅक बसतं, गळा हालत सुद्धा नाही. तर ही ट्रिक्स वापरायची आणि परफेक्ट असं तुमचा बऱ्याच जणांचं एक साईडचं शोल्डर कमी होतं म्हणजे लूज पडतं, तर तुम्ही जर गळ्याच्या साईडला जर उतार दिला तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसेल आणि गळा पण ढिला पडणार नाही, शोल्डर पण उतरणार नाही. शोल्डर का उतरतं तर तुमच्या गळ्याची साईड लूज पडते म्हणून शोल्डर उतरतं, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. मेन तुमचं शोल्डर गळ्यावर अवलंबून असतं. आता पाहू शकता मी इथं छोटासा असा हे उतार दिलेला आहे, ही सरळ टीप मारली आणि ही असे उतार दिला. तर ह्या प्रकारे तुम्हाला तुमचं ब्लाऊज कोणत्याही कोणत्याही मापाचं असो तुम्हाला थोडंसं गळ्याच्या साईडने उतार द्यायचा आहे. तर आता आता आपण शोल्डर जोडून घेतलंय. आता ती पहिली स्टेप झाली. आता ही दुसरी स्टेप आपल्याला करायची आहे, कारण ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. कारण ब्लाऊजचं जर सेंटर जर नसेल तर ब्लाऊज अजिबात बसत नाही आणि म्हणजे जो मागचा गळा असतो तो असा तिरका होतो जर तुम्ही सेंटरमध्ये जर ब्लाऊजची फिटिंग नाही केली तर. तर सेंटर कशाला म्हणायचं, हे ब्लाऊज हे अर्धा अर्ध करून घेतलं आणि या ठिकाणी आपण खूण करून घेतली, याला म्हणायचं सेंटर. तर हे आपलं सेंटर झालं आणि परफेक्ट हे दिवाळीसाठी, स्पेशल दिवाळीसाठी तुम्हाला फिटिंग सांगते, कारण कमी वेळेमध्ये ही होणारी फिटिंग आहे. तर या ठिकाणी आपण पाठीमागचं परफेक्ट करून घेतलेलं आहे. हे सेंटर आहे. आता सेंटर इथं आपण ही एक खूण करून घ्यायची आणि ही आपली बटन काचपट्टी आहे ती बरोबर या ठिकाणी ठेवायची आणि या ठिकाणी आपल्याला हे आता मला एक कमेंट्स आली होती की बऱ्याच जणांचं काय होतं, हे एक साईडचा कपडा खूप उरतो, एक साईड खूप उरती, तर ती का उरती आणि ते उरू नाही, म्हणजे जरी उरली तरी पण त्याच्यासाठी एक ट्रिक्स आहे. हा जो गळा आहे समोरचा आणि मागचा, काय करायचं, हे एकावर एक ठेवायचं, बरोबर अंतर एकावर एक. आता हे अंतर आहे हे आपण एकावर एक ठेवलं आणि इथून टीप मारून घेतली, म्हणजे मागचं आणि पुढचं करेक्ट आपल्याला. आता हे का उरलं, तर मला मी आतून थोडासा जॉईंट दिला होता, कपडा मला अस्तर कमी पडलं होतं, तर हे अस्तरचा कपडा मला जास्त झाला म्हणून ही साईड माझी उरली, नाही तर उरत नाही. तर हे बघा, हे मी कापून टाकलं. त्या कमेंटचं उत्तर आहे की साईडचं माझी समोरची साईड ही उरती, तर ही उरली तरी पण काहीही फरक पडत नाही, फक्त इथं गळ्यावर गळा ठेवायचा आणि हे आपण मागचं आणि पुढचं बरोबर एका लाईनीत शिवून घ्यायचं. आता या साईडने सुद्धा हे पाहू शकता, मला थोडंसं अस्तर कमी पडलं म्हणून मी जॉईंट दिला होता, त्याच्यामुळे हा कपडा थोडासा एक्स्ट्रा झालेला आहे, नाही तर कधी माझं होत नाही, पण अस्तर मला जॉईंट द्यावा लागला आणि तो थोडासा एक्स्ट्रा होता. आता हे पहा, या ठिकाणी सुद्धा आपण तीच मेथड करणार आहोत, म्हणजे ब्लाऊज आपल्याला परफेक्ट शिवायचंय. आता इथं सुद्धा मी मागचा गळा आणि पुढचा गळा कोणत्याही ब्लाऊजची फिटिंग करताना तुम्हाला याच प्रकारे करायची आहे, म्हणजे मागचं पुढचं सेम राहतं, म्हणजे तेवढा समोरचा जेवढा आला तेवढाच, मागचा जेवढा आला तेवढाच परफेक्ट राहतं. त्यासाठी तुम्हाला ही ट्रिक्स वापरायची आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट ही फिटिंग करायची. आता मी हे करेक्ट करून घेतलेलं आहे. आता आपण पाहायचंय आपलं काय काय वाढलंय ते आपण हे व्यवस्थित मोंढा छाटून घ्यायचा, कमी जास्त झालेलं आपण हे कट करून टाकायचं. आणि हे कमी जास्त होतच असतं, कितीही मोठा परफेक्ट टेलर असू द्या, हा जो भाग आहे हा इथला तुम्हाला कमी जास्त करून घ्यावंच लागतं, तरच तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसतं. किंवा शिलाईमध्ये थोडंफार म्हणजे कमी जास्त टीप मारण्यात गेली की हा प्रॉब्लेम येतोच, कारण क्रॉसपट्टी कधी छोटी मोठी होते, त्यामुळं हा प्रॉब्लेम येत राहतो. तर आता आपण हे हे पहा, हे एवढं मी कट करून टाकलं. आता हे झालं, ही प्रोसिजर आपण कंप्लीट केली. आता आपल्याला यायचं आहे मोंढ्याकडं. एकदम फास्टमध्ये फिटिंग होणार आहे आणि एकदम परफेक्ट अशी ही फिटिंग होणार आहे. तर आता आपण जुन्या ब्लाऊजचा मोंढा सुद्धा आपण हे असं पलटी करून घ्यायचा आहे. हे पाहू शकता, हे असं पलटी करून घ्यायचं आणि हे मोंढ्याला मोंढा लावून घ्यायचं. आता पाहू शकता, हे बघा, हे इथलं शोल्डर आणि हे शोल्डर एकदम परफेक्ट. आणि हे इथं आता ही जी इथून फिटिंग आहे तिथंच मी हा एक कट देणार आहे छोटासा, कारण आपल्याला समजावं म्हणून या प्रकारे. आता हा छोटासा मी कट दिला हा, आणि आता आपल्याला कट दिल्यावर काय करायचं, प्रोसिजर पहा काय काय करायचं ती. आता हे बघा, हे इथं धरलं आणि इथं आता हा जो कट आहे, हा जो कट आहे नवीन याचा, आता आपण इथपर्यंत मी हे ब्लाऊज मोजलं. आता काय करायचं, हे सोडायचं आणि या कटला पकडायचं. ही फिटिंग कधीच कमी जास्त होत नाही, कधीच होत नाही. तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा कमी जास्त झालं तर. कितीही तुमचं ब्लाऊज, किती तुम्ही नवीन असाल, काही असाल तरी ब्लाऊज म्हणजे कधी कमी जास्त होत नाही फिटिंगमध्ये. या प्रकारे जर तुम्ही फिटिंग केली तर पाहू शकता या ठिकाणी. आता हा कट सोडायचा आणि या कटला पकडायचं. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपल्याला आलेला आहे, एकदम परफेक्ट. म्हणजे ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस आपला मोंढा जर आपण परफेक्ट कट केला तर हा ही फिटिंग परफेक्ट येते. नाहीतर मोंढा जर छोटा झाला तर हा भाग वाढतो. लक्षात ठेवायचा, मोंढा जर छोटा झाला तर हा छातीचा भाग वाढतो आणि जर छातीचा भाग जर वाढला तर मोंढा थोडासा कट केला तर छातीचा भाग कमी होतो. हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. आता आपण लावून घेणार आहोत बाही. आता आपण बघायचं चेक करून आपलं मागचं पुढचं बरोबर आलेलं आहे की नाही, आपला जो खड्डा आहे तो व्यवस्थित झालेला आहे की नाही. बाही जोडायच्या अगोदर हे आपल्याला सगळं करून घ्यायचं, नंतरच बाही जोडायची, म्हणजे तुमचं ब्लाऊज आहे ते कमी जास्त कधीच होणार नाही. तर हे पहा, आता आपण बाही जोडून घेऊया. हे पहा, हे आहे आपलं शोल्डर आणि शोल्डरच्या बरोबर आपण ह्याच अंतरामध्ये आपण हे शोल्डर जोडणार आहोत परफेक्ट एकदम.
नेहमी शोल्डर पासून बाही जोडायला सुरुवात करा. कमी जास्त झाली तरीही तुमचं खालचा भाग काही फरक पडत नाही. समज जर एक साईड जर तुम्ही सुरू केली तर तुमचं एक साईड कमी होतं, एक साईड जास्त होतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि फिटिंग या प्रकारे एकदम सोप्या साध्या पद्धतीने फिटिंग करायची आहे आणि ही फिटिंग एकदम परफेक्ट असणार आहे सगळ्यांसाठी. कोणत्याही ब्लाऊजसाठी ही मेथड वापरा, म्हणजे तुमचं ब्लाऊज आहे ते एकदम कमी वेळेमध्ये, कमी वेळेत जर ब्लाऊज झालं, सीझनमध्ये खूप सारे ब्लाऊज आलेले असतात आणि आपली जर फिटिंग बिघडली आणि वापस जर ब्लाऊज आलं तर नवीन शिवायच्या ऐवजी आपल्याला जुनंच ब्लाऊज शिवून दिलेलं रिपेअर करावं लागतं. त्यासाठी तुम्हाला ही अशी परफेक्ट अशी ही फिटिंग करायची आहे. तर सीझनमध्ये आपल्याला नवीन ब्लाऊज जास्तीत जास्त शिवायचे आहेत आणि परफेक्ट, एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये. तर ह्या या प्रकारे आपलं परफेक्ट अशी बाही. तर असे परफेक्ट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन आयडिया तुमच्यापर्यंत पोहोचतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत चला. कमी वेळेमध्ये आपण हे ब्लाऊजची फिटिंग एकदम परफेक्ट आणि इझीमध्ये केलेली आहे. आता आपलं पूर्ण ब्लाऊज फिटिंग एकदम पाच मिनिटात आता होणार आहे. एकदम परफेक्ट अशी ही फिटिंग आहे आणि कधीच ब्लाऊज तुमचं गिऱ्हाईकाला दिलं आणि वापस आलं कधीही होत नाही. तर तुम्हाला या प्रकारे फिटिंग केली तर आता इथं पहा, इथं थोडंसं या ठिकाणी जास्त शिलाईमध्ये आलं आणि या ठिकाणी बघा कमी शिलाईमध्ये आलं. त्याच्यामुळे काय झालं की हा जे अंतर आहे हे आपलं कमी जास्त झालं. तर हे बघा, हे शिलाईमध्ये आपलं हे जास्त आलंय आणि हे कमी आलंय. त्याच्यामुळं शिलाई मारताना मात्र एकसारखी मारत चला, कारण माझ्याकडनं सुद्धा आता हे कमी जास्त झालं.
तर मी आता हे मागचं आणि पुढचं आपण बरोबर करून घेतले. तर पाहूया आपलं, हे बघा एकदम करेक्ट असं हे आलेलं आहे, बरोबर एकाच लेव्हलमध्ये पाहू शकता. आता ही आपली फिटिंगची शिलाई, दंडघेर मोजून घ्यायचा आहे. परफेक्ट असं हे दंडघेर आपण मोजून घेऊया. या साईडची सुद्धा फिटिंग, आणि हा आपण थोडासा व्ही कट दिलेला आहे, ते परफेक्ट एकावर एक ठेवायचा आणि ही फिटिंग आपण बाहीची बरोबर करून घ्यायची, नाहीतर काय होईल कमी जास्त झालं तर तो पॉइंट सरकेल. तर पाहू शकता परफेक्ट आपण हे दंडघेर घ्यायचा. आता पाहूया, मोजून घेऊ. हे पाहू शकता बटन पट्टीला बटन पट्टी लावायची परफेक्ट अशी, आणि हे मोजून पाहायचं. तर आपलं हे एवढं वाढलेलं आहे कारण आपण एक एक टिप ही आतून मारली, कारण फिटिंग ज्यावेळेस आपण फिटिंग केली त्यावेळेस थोडंसं सोडलं, कारण हा ब्लाऊज म्हणजे थोडासा जाड कपडा आहे आणि मापाच्या ब्लाऊजपेक्षा आपल्याला हा ढिला ठेवावा लागणार आहे, त्याच्यासाठी आपण हे थोडंसं आपण हे लूज ठेवलं होतं. तर आपण हे करेक्ट करून घेऊया.
आता पुन्हा एकदा पाहू शकता, या मापाच्या ब्लाऊजपेक्षा मी हे थोडंसं लूज ठेवणार आहे कारण हा कपडा थोडासा कडक आहे. फिटिंगला जर कपडा जर थोडासा जाड असेल तर मापाच्या ब्लाऊजपेक्षा एक अर्धा ते पाऊण इंच आपल्याला लूज सोडावं लागतं, नाहीतर ब्लाऊज बसत नाही. तर आपलं हे अर्धा पाऊण इंच मी हे सोडलेलं आहे मापाचं ब्लाऊजपेक्षा जास्त. आता छाती छाती आपल्याला मोजून घ्यायची आहे परफेक्ट. आपण छातीला सुद्धा थोडंसं जास्त सोडलं तरीही चालेल कारण कपडा थोडासा कडक आहे. आणि नेहमी फिटिंग ही सगळी ही आपली कपड्यावर अवलंबून असते. जर टू बाय टूचा जर कपडा असेल आणि थोडं ब्लाऊज फिट झालं तरीही चालतं, पण असे कडक कपडे जर असतील तर तुम्हाला अर्धा इंच मार्जिन ही छातीला सुद्धा आणि कमरेला सुद्धा मी सोडलेली आहे. पाहू शकता, हे अर्धा इंच खाली आणि अर्धा इंच छातीला असं हे आपलं ब्लाऊज आपण तयार केलेलं आहे. कारण उकला उकलीच्या भानगडी नको आणि हे उकलायला या मशीनची शिलाई उकलायला खूप वेळ लागतो, तर त्यासाठी मी थोडंसं लूज सोडलेलं आहे कारण हा कपडा थोडासा कडक आहे. तर आपलं हे परफेक्ट ब्लाऊज तयार झालेलं आहे. पाहू शकता याप्रमाणे बाही अशी सोडलेली आहे. पाहू शकता फिटिंग मोंढ्यावर आहे, एकदम परफेक्ट अशी ही मोंढ्यावर फिटिंग आलेली आहे. आणि मी माझे जे ब्लाऊज असतात ते परफेक्ट असे मोंढ्यावर बरोबर येतात, कारण मी ज्यावेळेस ब्लाऊज बाही जोडते त्यावेळेस दोन्ही साईडने बाहीला पण व्यवस्थित कट करून घेते आणि मोंढ्याचं पण आपलं व्यवस्थित कट करून घेते. त्यामुळे माझं हे असं बऱ्याच जणांना विचारतात की हे कशामुळे होतं, तर तुम्ही ब्लाऊज कटिंग व्यवस्थित न करता जर ब्लाऊजची बाही लावली तर ह्या प्रकार हा येतोच. तर त्यासाठी तुम्हाला बाही लावायच्या ऐवजी तुम लावायच्या अगोदर तुम्हाला ही बाहीचं जे आपण मार्जिन आहे ते बरोबर करून घ्यायचं आणि छातीचं सुद्धा मोंढ्याचं आहे ते परफेक्ट करून घ्यायचं, नंतरच बाही जोडायचं. तुमचं कधीच कमी जास्त होणार नाही आणि शिलाईमध्ये तुम्हाला शिलाई मारताना कमी जास्त करू नका, परफेक्ट तुमचं हे लाईन येऊन जाईल. तर ही होती आपली ब्लाऊजची फिटिंग दिवाळी निमित्त, कारण ब्लाऊज खूप सारे आलेले आहेत आणि फिटिंगमध्ये आपण चुकू नये, वेळ आपला वाया जाऊ नये, त्यासाठी हा व्हिडिओ होता. नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुम्हाला तुमच्या शिलाईच्या कामामध्ये तुम्हाला उपयोग येणार आहे. तर चला इथंच आपला व्हिडिओ संपूया. परफेक्ट आपलं हे कटोरी ब्लाऊजची पूर्ण टिचिंग केलेली आहे, म्हणजे फिटिंग केलेली आहे. तर हे होता आजचा फिटिंगचा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगायचा आहे.